भारत माता की वंदे. स्वरोग्य होमिओपॅथी क्लिनिकचं उद्घाटन झालं ते मी जाहीर करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. या प्रसंगी उपस्थित या जिल्ह्याचे माजी मंत्री आणि आताचे आमदार श्री राजेंद्रजी गावित, या पालघर जिल्ह्याचे नेते आणि माजी आमदार आप्पा उर्फ हितेंद्रजी ठाकूर, माजी महापौर श्री राजीवजी पाटील, उपवन संरक्षक डहाणू विभाग निरंजनजी दिवाकर, तहसीलदार श्री नंदकुमार, सॉरी, तहसीलदार रमेशजी शेडगे, वर्तक विद्यालयाचे प्रवर्तक डॉक्टर नंदकुमार वर्तक, शिक्षण विभागामध्ये जोरदार काम केले दामूशेठ पाटील, ज्येष्ठ समाजसेवक कुंदनजी संखे, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष वैदेही वाढाण, समाजसेवक अशोकजी वडे, समाजसेवक अजयजी ठाकूर, समाजसेवक भाविक जैन, नगरसेवक राजीव पाटील आणि ज्यांच्या आशीर्वादानं ही वास्तू निर्माण झाली ते संजय पाटलांचे वडील जनार्दनजी पाटील, त्यांच्या आई कमल पाटील, प्रेरणा संजय पाटील आणि सगळ्यांना सावरणाऱ्या सौ चेतना पाटील आणि या क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर जानवी पाटील, समोर आजूबाजूला बसलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या बंधू भगिनी, मी आमदार पण नव्हतो तेव्हापासून संजय माझ्याबरोबर काम करायला. माणसाला पैसा किती कमवावा आणि कुठून कमवावा जे ज्याला समजलं त्याच्यामध्ये संजय आहे. आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये म्हणजे नगर जिल्हा, रत्नागिरी, कोल्हापूर, रायगड, ठाणे, पालघर या ठिकाणी आमच्या युनिट काही काही प्रमाणात मुंबईमध्ये सुद्धा आहे. परंतु कामगार आणि मालक याच्यामध्ये ज्याला आपण एक्सर म्हणतो, आस, ते प्रामाणिकपणे पवित्र काम करण्याची भूमिका जी मी घेतली त्या बरं हुकूम संजयने या बोईसर परिसरामध्ये काम केलं.
आता मी खरं म्हणजे काय कामगार नेता आपला ॲक्सिडेंटल युनियन लीडर झाला. मी माझ्या वयाच्या 18-19 वर्षापासून कंपनीच्या गेटवर तरुणांना घेऊन जायचो. 3-3 तास ऊन वाऱ्यामध्ये 3-3 तास गेटवर उभा राहायचो संयमानं. सुदैवानं मी कामगार मंत्री झालो, पर्यावरण मंत्री झालो. त्याला त्या मालकांना बोलवताना लाज वाटायची की या माणसाला आपण 3-3 तास गेटवर थांबून ठेवलं होतं. पण माझ्या मनात ताकच नव्हतं. सुदैवानं धीरूभाई अंबानी माझे मित्र होते, मुकेश अंबानी मित्र आहे, अनिल अंबानी पण मित्र आहे. म्हणजे तो कोण डुबला म्हणून त्याला मित्र मित्रच. अनंत अंबानी पण मित्र आहे, गौतम अदानी पण माझा मित्र आहे. प्रश्न असा की पैसेवाल्यांच्या बरोबर जाऊन आपण त्यांच्यासारखी पैसेवाले बनण्याचं स्वप्न नाही बघायचं. जगण्याकरता फार पैसे लागत नाहीत. जगण्याकरता नियोजन जर तुम्ही जीवन ठरवलं. आता मला आज राजू पाटील आप्पाचा मोठा भाऊ आहे, म्हणजे वयाने मोठा, हे मला आज समजलं. राजू पाटील उद्योगपती आहे. राजू पाटीलचे उद्योग नुसते काय म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये नाही, राजू पाटील ठाणे, पुणा, कानपूर, कोल्हापूर सगळीकडे पुरलेलं आहे. मी आज तुम्हाला जान्हवीच्या या रुग्णालयाच्या अनुषंगानं माझ्या जीवनाचं मी तुम्हाला गमक सांगतो. ज्या माणसाने जीवन नियोजित केलेलं नाही त्या माणसाचं जीवन म्हणजे धाग्यापासून तुटलेल्या पतंगासारखं असतं. म्हणजे तुटलेला पतंग हवा जिथून येईल त्या ठिकाणी तो इकडे तिकडे जात असतो. जीवनामध्ये बालपण, तारुण्य, प्रौढत्व आणि ज्येष्ठत्व चार टप्प्यामधून माणूस गेल्यानंतर हरीचा लाल कोणी सांगू शकत नाही त्याला. राहू शकतो कोणी का? मग लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या, हाच जीवनाचा मूलमंत्र असला पाहिजे. दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये त्याचं जीवन आपण उद्ध्वस्त करून आपण नाही जगू शकत. अशा प्रकारचा पैसा माणसाला जीवनामध्ये मनशांती देतच नाही. आणि म्हणून मी माझ्या लहानपणापासून मी शिवसेनेमध्ये होतो. एकदा बाळासाहेब ठाकरेंना मी एक भाईला भेटण्यासाठी ते आपल्या विरारच्या रेस्ट हाऊसला आणलं होतं. राजू माहिती आहे का नाही? बाळासाहेब ठाकरेंना एक मीटिंगसाठी मी भाई ठाकूरच्या आणि बाळासाहेब ठाकरे मीटिंगसाठी विरारच्या टेकडीवरच्या रेस्ट हाऊसला आणलं होतं. हा इतिहास आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरे गणेश नाईकवर इतका विश्वास ठेवतो. त्याला बाळासाहेब ठाकरेंच्या कालखंडात मी शिवसेनेत असताना नवी मुंबईची सत्ता शिवसेनेकडे राहिली.
नंतर काही कारण परस्पर आम्ही दूर गेलो आपण. नंतर शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली 2000, 2005, 10 आणि 15, 20 वर्ष. आणि आता सुद्धा आम्ही भाजपमध्ये गेलो, भाजपचे. हे सांगण्याचं, राजकारण सांगण्याचा उद्देश तुम्हाला सांगतो की मी माझ्या आयुष्यामध्ये शिवसेनेत असताना सुद्धा हिंदू, मुसलमान, बुद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्म आम्ही जतन केला. म्हणून गणेश नायकवडी लोकांच्या पुढे. ज्यांना राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असेल ना, त्यांनी अशा प्रकारच्या स्वतःच्या स्वार्थाकरता भिंती नाही टाकायची. जे लोक या पलीकडे जातात त्यांना आनंद मिळतो. मी आजच्या राजकारणामध्ये माझ्या एवढा सुखी राजकारणी कोणी नाही. आपा काय बोलले, सायकॅट्रिस्ट गरजच नाही भासत मला. माणसाच्या चेहऱ्यावर हसणं असता कामा नये, मनामध्ये आनंद पाहिजे. लोकांना फोटो दाखवण्याकरता अरे जरा हात जरा हात जरा, ते artificial life is not good. कृत्रिम जीवन जगायचं नाही. आता जानवी ज्या क्षेत्रामध्ये आहे ते आंतरराष्ट्रीय जयश्री शरद नावाची इथं you had heard her name, म्हणजे सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान, अमिताभ बच्चन सगळ्यांची ती डॉक्टर आहे. तर तिच्या हॉस्पिटलचं उद्घाटन सुद्धा मीच केलेलं आहे. म्हणजे आता तिचं तेवढी मोठी इंटरनॅशनल झाली तर जानवी तुला पण इंटरनॅशनल म्हणजे बॅकग्राऊंड मिळू शकतं असं माझं मत आहे. बघ आता एकूणच जगणं हे तुमच्या आमच्या हातामध्ये, परंतु आनंदाने जगायचं. प्रभू रामचंद्राच्या कालखंडात तो त्यागाचा कालखंड होता. प्रभू रामचंद्राच्या कालखंडात सगळ्यांनी त्याग केला, परंतु महाभारत सुरू झाल्यापासून खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं ते आजपर्यंत आपण सुरू झालं. थांबलंय का? ते खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं आतापर्यंत चालू आहे. आणि म्हणून मी ओपनमध्ये सांगतो, माझ्या जनता दरबारात कुठल्याही पक्षाचा माणूस आला आणि त्याने स्वतःची व्यथा सांगितली, तो विरोधी पक्षाचा असेल म्हणून त्याचं काम मी नाकारणार नाही. त्याचे काही परिणाम होते, मला आनंद मिळाला पाहिजे. मी स्वतःला आणि संजय पाटलांनी भर हुकूम, मगाशी बोलताना आपण ते नातेवाईक आहेत, जावे ना जावे, परंतु कायमस्वरूपी त्याला गणेश नाईक समोर दिसतो. कुठल्याही माणसाच्या हरामाच्या पैशाला हात घालायचा नाही. आणि संजयच्या यशाचं गमक ते आहे.
संजयनी ठरवलं तर या आजकाल कुठे राहिले युनियन फिनियन, सगळे डब्यात गेल्या. ग्लोबल म्हणजे ज्याला खुली इकॉनॉमी, खुली अर्थव्यवस्था आणि खुला व्यापार, मालकाला 100 काम, हजारो कामगार आणि कामगारांना हजारो मालक मिळतात. पूर्वी एकेकाळी होतं लाल झेंडा, दसऱ्याच्या दिवाळीच्या वेळेला झेंडे लागायचे आणि मग जीव घेणी स्पर्धा, खून व्हायचे कामगारांची, कामगारांच्या कमिटी मेंबर लोकांची. परंतु आम्ही कधी शिकवलं नाही. जर कामगारांना जायचं असेल तर जा तुम्ही, विश्वास असेल तर. अजून सुद्धा या कलियुगामध्ये, हे कलियुग सुरू झाले, आपा सगळे युनियन लीडर झोपले सगळे, पण गणेश नाईकच्या मी स्थापन केलेल्या युनियनमध्ये अजून सुद्धा 1 लाख कामगार टोटल महाराष्ट्र, त्याच्यामध्ये IPCL Nagothane म्हणजे पूर्वी, आता रिलायन्स IPCL झाले. इथे बोईसरमध्ये सगळ्याच कंपन्यांमध्ये, टॉप कंपन्यांमध्ये युनियन होते, परंतु निश्चितपणे दोन्ही मालक आणि कामगार यांना समानतेने वागणूक द्यायची आणि म्हणून कसल्याही प्रकारच्या मारामारी, झंझट वगैरे न करता यश संजयला मिळालं. आणि अजून सुद्धा संजय बोईसर तारापूरमध्ये श्रमिक सेनेचं नेतृत्व करतोय. खरं म्हणजे अशा आपल्या सहकार्याची प्रगती बघितल्यानंतर आई वडिलांचे आशीर्वाद आहेत, पत्नीचा अतिशय अमोघ पाठिंबा आहे, दोन्हीकडची सासूरवाडीच्या लोकांचं प्रेम आणि घरच्या लोकांचं प्रेम हे अभावानच सगळ्यांना मिळतं. आणि संजय तसे you are lucky. भविष्य काळामध्ये आता तू एका याच्यामध्ये तू प्लॉट घेणं, बिल्डिंग बांध, त्या बिल्डिंगचं उद्घाटन करायला गणेश नाईक. त्यामध्ये मी माझ्या आयुष्यामध्ये मी टपरीवाल्याचं टपरीचं उद्घाटन केल्यानंतर कालांतरानं तो निश्चितपणे स्वतःचं हॉटेल बांधतो, मोटेल बांधतो आणि मला त्या गोष्टीचा आनंद असतो. आपण ज्याच्याकडे जातो अंतःकरणपूर्वक त्याला आशीर्वाद द्यावे. आता बोईसरचे, आता वाडा, मोखाडा, वसई, विरार सगळीकडचे लोक आलेत, डहाणूचे लोक आलेत, ही सगळी लोक. आणि त्यातल्या त्यात अनिल गावंडच्या त्या कृषी उत्पन्न बाजार, अनिल गावंड पुढे राहिला अनिल, तिथे कृषी उत्पन्न बाजार समितीला जवळजवळ 1 तास केलं भाषण. संजय, तुम्ही नव्हते त्याला तिथे, अनिल गावंड होता म्हणून तो आला. तर अनिल गावंड तिकडे आहे बघ. एकूण मला माहित असतं तर म्हणजे आता अजून सुद्धा एका ठिकाणी मला जायचंय, त्याच्यानंतर मग आता फलना तर भेटायची गरज आहे का? एकूणच तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीनं, तुमच्या चेहऱ्यावरच्या आनंदानं जान्हवीच्या जीवनाचा प्रवास शक्तिमान, गतिमान आणि प्रकाशमान होईल असा विश्वास व्यक्त करतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.